Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त असा पातळ पोह्यांचा चिवडा करून दाखवणार आहे. आंबट गोड चवीचा असा हा चिवडा असणार आहे. तर इथे मी पोहे गरम करून घेणार आहे कढईमध्ये. तर पोहे गरम करण्यासाठी इथे बघा आपण थोडं थोडं मीठ टाकून हे भाजून घेणार आहे. तर मीठ टाकल्याने पोह्याचा कुरकुरीतपणा जास्त दिवस टिकतो आणि पोहे मग छान चिवडा आपल्याला कुरकुरीत असा तयार मिळतो. तर अशा पद्धतीने एक एक बॅच करून मी इथे एक किलो पोहे एवढे भाजून घेतले आहे आणि ते भाजलेले पोहे मोठ्या पातेल्यात काढून घेतले आहे. तर चिवड्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते इथे मी घेतलेलं आहे. तर बघा इथे छान असे पोहे भाजून झालेले आहेत आपले. तर इथे मी खोबरं घेतलं आहे, मिरची घेतलेली आहे, पिठी साखर घेतली आहे, धने जिरे को बडीसोपची पूड घेतली आहे, मीठ, मनुके, काजू, शेंगदाणे आणि कढीपत्ता असं सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण इथे शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर शेंगदाणे छान गोल्डन ब्राऊन रंगावर छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे छान तळून झाल्यानंतर आपल्याला असे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळणं झाल्यानंतर आपण इथे खोबरं टाकून घेणार आहोत. तर खोबरं मी चिप्सच्या किसणीवरती छान पातळ असं किसून घेतलेलं आहे, त्यामुळे एकदम छान पातळ असे काप झालेले आहे. तर जास्त वेळ तेलात ठेवण्याची गरज नाही आहे आपल्याला. तर थोडंसं गोल्डन ब्राऊन झाले की काढून घ्यायचे आहेत, कारण जास्त करपल्यावरती खोबरं चांगलं लागत नाही. त्यामुळे इथे मी छान असं पातळ किसून एकदम कमी वेळासाठी तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे खोबरं तळून घेतलेलं आहे. तर इथे मी हिरव्या मिरच्या देखील गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि आधी मोठ्या फ्लेमवर या तळायच्या आहेत आणि नंतर फ्लेम लहान करायची आहे आणि छान अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. कारण की मिरचीत जर ओलावा राहिला किंवा मिरची व्यवस्थित तळल्या नाही गेली तर आपला चिवडा जो आहे तो मऊ होऊ शकतो किंवा तो चांगला लागणार नाही खाताना आणि असा चिवट लागेल. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आणि नंतर इथे मी मनुके आणि काजू तळून घेतलेले आहेत, ते देखील छान तळल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. नंतर इथे मी कढीपत्ता घालून घेणार आहे. कढीपत्ता देखील छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा मी हळद, पिठी साखर आणि जी धने जिरे बडीसोपची पूड आहे आणि चवीपुरतं मीठ आहे ते सर्व या तेलामध्येच छान कालवून घेणार आहे. काय होतं ना की जे जेव्हा पण आपण चिवडा करतो तर हे खोबरं शेंगदाणे आपण पोह्यावर किंवा मुरमुऱ्यावर टाकून घेतो आणि वरतून मसाला वगैरे असा टाकतो आणि मग ह्या मसाल्याचे गोळे होऊन ते खोबऱ्याला, शेंगदाण्याला किंवा जे मक्याचे पोहे आहेत, कढीपत्ता आहे याला चिटकून बसतं आणि व्यवस्थित मसाला पूर्ण सगळीकडे चिवड्यामध्ये स्प्रेड होत नाही. तर अशा पद्धतीने बघा तेलामध्ये सर्व मसाला आपल्याला कालवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हा फक्त पोह्यांनाच लावून घ्यायचा आहे. आणि हे जे मी तळलेलं जे साहित्य आहे ते सगळं बाजूला ठेवून दिलेलं आहे. आधीच हा मसाला फक्त आपल्याला सर्व पोह्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पद्धत वापरून मुरमुऱ्याचा चिवडा देखील करू शकता. सर्व मसाला असा मुरमुऱ्याच्या चिवड्याला देखील लावून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपण हे जे बाजूला ठेवून तळून ठेवलेले जिन्नस आहे ते वरून यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा मी व्यवस्थित हाताने सर्व मसाला ह्या पोह्याच्या चिवड्याला कालवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला दिसत आहे. तर इथे मी एकदम पिवळा साधा असा चिवडा करणार आहे, त्यामुळे इथे मी इथे तिखट घातलेलं नाही, जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात लाल तिखट. आणि अशा पद्धतीने बघा हे सर्व जे तळून घेतलेलं साहित्य आहे ते मी ह्या पोह्याच्या चिवड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी डाळवं टाकायचं विसरले, तर बघा इथे मी हे डाळवं टाकून घेणार आहे. डाळवं मी तेलात तळत नाही कारण की ते तेलात टाकल्यावर कडक होतं. तर इथे मी थोडंसं लिंबू सत्व देखील टाकून घेणार आहे आणि अजून थोडीशी पिठी साखर टाकण्याची गरज मला इथे वाटते म्हणून मी इथे वरून टाकून घेणार आहे. तर तुम्हाला देखील मीठ साखरेचं प्रमाण किंवा तिखटाचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं तर वरून तुम्ही चव बघून टाकून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे सर्व साहित्य कालवून घ्यायचं आहे आणि छान मस्त असा कुरकुरीत पोह्याचा चिवडा इथे तयार झालेला आहे. पातळ पोह्यांचा चिवडा तुमच्या घरी देखील आवडतो का? आवडत असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने चिवडा तयार करून ठेवा. छोट्या भुकेसाठी, मुलांना शाळेत छोट्या सुट्टीसाठी डब्यात देण्यासाठी देखील हा चिवडा कामी येऊ शकतो. तर तुम्ही नक्की करून बघा.